एवढे कपडे कोण काढतं का पावसात ना, विचार करा तुम्ही. तर आमच्याकडं अशी पोरं आहेत ना, 2-2 मिनटाला कपडे टाकतात. शिवांश तर आत्ता घातलेले कपडे म्हणतोय काढ आणि दुसरे घाल, तर तेच चालू असतंय. आता हे कपडे वालायचे कुठे याचा प्रश्न पडला आहे मला तरी, काय हे कपडे. आणि मीच सांगा मला, तुम्ही करता का? हे पहा कुठे चाललाय गोलू? रेनकोट घालून जायचं आहे फिरायला. सकाळी एकदा फरशी पुसली तरी पण दुपारी किती वाजले आता, 1:30 वाजले तरी पण फरशी पूर्ण पुसायला झालेली आहे. सकाळी इथं 7:30ला पाणी तेव्हा फरशी घेतली होती मी पुसून, आणि मग माझी उत्तर पूजा वगैरे सकाळी करून घेतली होती. पण याने आता पुन्हा ती फरशी पुसायला केले, तर जेवढं साफ केलं ना तेवढं परत त्यांनी टाकलं आहे. फक्त इथलं उचलून मी गेले कपडे वाळत घालायला जायचं आहे म्हणून, तर त्यांनी पुन्हा सगळं टाकलं आणि बसलं आहे तर वाळत घालायचं कपडे करून. मी इथं स्वराला सोडल्यानंतर सगळं आवरून घेतलं. देवाची भांडी वगैरे जी होती कालची समई वगैरे त्या घासून वगैरे आत्ता ठेवून दिल्या मी इथे वाळायला. आणि ही फुलं वगैरे मी निर्माल्यात नाही कुठे नदीला टाकून देतो वगैरे पाण्यामध्ये विसर्जनाला. आणि तुम्ही करता का असं? चहा पावडर जे असते ना ते झाडांना फेकून देण्यापेक्षा आहे ना छान असे गाळणीतूनच पाण्यातून स्वच्छ करून घ्यायच्या, पण अशीच वापरायची नाही आपण झाडांना. ती पूर्ण गाळणीतून स्वच्छ म्हणजे चांगलं पाणी निघस्तावर धुवून घ्यायची आपली चहा पावडर. आणि ही ना झाडांना घालायची खूप उपयुक्त अशी ही आपली चहा पावडर आहे. आपण चहा तर रेग्युलर सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम पितो, तर ती चहा पावडर कचऱ्यामध्ये न टाकता आपल्या झाडांना घाला कुंडीमध्ये, तुम्हाला नक्की झाडांचं रिझल्ट मिळून जाईल. सॉरी, तर हे पहा मी आणते अशी चहा पावडर वगैरे आणि झाडांना अशी घालते. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता मी टोमॅटोचं झाड केवढा होता आणि आत्ता झाला केवढा तो पण पहा तुम्ही. चहा पावडर मी असे टाकून देत नाही कचऱ्यात वगैरे. तर इथे लावलेले हे त्यांना काही कमी पडलं काही माहीत नाही, त्याच्यातच कोरफड पण लावलेले आहे मी. गुलाबाचं फूल ठेवलं आहे खाऊन, फुटलं तर फुटलं. आता हे कांद्याची पात पण बघा किती मस्त आलेली आहे, तिला पण मी चहा पावडरच घालते. आणि इकडे आहे फणसाचे बीजे, फणस खाल्ल्यानंतर आपण टाकतो ते. आणि इथे तुळस आहे, इथे पण आलेले आहेत टोमॅटोचे झाडं. आणि हे आहेत मोहरीची झाडं, जी मोहरी मी टाकली होती तर मोहरी आलेली आहे. तर मी ही जी चहा पावडर ना धुवून आणलेली असते, तर ते अशी आपण आपल्या झाडांना टाकून द्यायची. या पद्धतीने अशी मी टाकत असते.
आणि तुम्ही आता तुम्ही माहिती आहे आमच्याकडं काही कसल्या बी वगैरे पेरलं. हे कशाचं झाड आहे तेवढं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, दोन ठिकाणी रुजलेलं आहे. तर दिसतंय का तुम्हाला? हे पहा, हे कशाचं झाड आहे? मी कसल्या बिया पेरल्या त्या मलाही नाही आठवत आहे. तर तुम्ही सांगा, तुम्ही शेती वगैरे करता. आम्ही नाही केली. भाताव्यतिरिक्त आमच्याकडं कोणती शेती होत नाही, त्यामुळं मला नाही माहीत ह्या बिया कसल्या रुजल्या आहेत. तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि इकडून छोटंसं झाड येतं आहे माझं मखमळीचं. आणि जी फुलं असतात निर्माल्यात टाकायला, तर ती मी अशी टाकलेली. तर हे पहा, हे आता पेंडा टाकल्यावर ना छान असं ते खाली माती तयार झालेली आहे. जे खाली फुलं वगैरे टाकलेली होती ना, तर त्यांचं छान अशी माती तयार झालेली आहे. त्यामुळं मी आता वरून काही टाकत नाही. जे आंबे खाल्लेल्याचा पेंडा आहे तो वरून टाकलेला आहे, कारण त्यांनी भुसभुशीत थोडीशी माती व्हावी म्हणून त्याच्यासाठी. या पद्धतीने मी ही फुलं ठेवून देते. तर तुम्ही काय करता ते पण सांगा, कारण फुलं बाहेर टाकण्यापेक्षा आपल्याच झाडांना होऊन जातात ना. नाहीतर कुंडीमध्ये आता मी इकडे एक छोटी कुंडी केली, त्याच्यामध्ये ही फुलं अशीच ठेवून देते, वरती झाकण मारते. आणि ज्या वेळेला मग नंतर मोठा भांडा करेन त्याच्यामध्ये थोडीशी माती मिक्स करायची आणि ठेवून द्यायची. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर bye, tata, bye bye.